कायद्यापेक्षा मोठं कुणी नाही त्यामुळं नेमका आरोप काय नाहीये न्यायप्रविष्ट मॅटर आहे देवता न्याय देईल फक्त आज एवढंच होत तारीख होती मी हजर राहिलो कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही नाचण्याचं काही कारण नाही आलं पाहिजे म्हणून आलो आता आरोप अगोदरच कसं म्हणणार आपण मान्य न्यायालय बसले न्यायाधीश हे बघा हे बघा न्याय प्रविष्ट मॅटर असल्याच्या नंतर आपण त्याच्यात बोलायचं नसतं असं त्यावेळेस ते काही सिद्धच नाही आरोप हे बघा आता न्यायालय ते म्हणून मी त्याविषयी बोलाय खोट आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आता एक मात्र खरंय कुंकड सापडत नाही म्हणून काय सापडायचं आहे की काय सरकारला असं काय असू शकतं पण न्यायदेवता नाही करत तारीख होती आलो दादा आणि तुम्हाला टाळून जाऊ शकत नाही कधी सांगायला फार तेरा चौदा वर्षाचा विषय जो आता का आता आलाय समोर आणि काही कारण नसताना पण ठीक आहे आता ते न्यायालयात टिप्पणी करू नये कारण न्याय देवता न्यायाधी साहेब नेमकी नेमकी तक्रार काय तुमच्यावरून आलोय म्हणजे न्याय देवतेचा सन्मान केला पाहिजे कायद्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून आलो तिथून आलो म्हणजे मोठा झालोय मी थोडा मोठा पूर्वीच नाटकातच घेतो विषय परंतु न्यायदेवता आता न्याय कराल तिथं

जाहिराती पण हे कुठाने करण्यापेक्षा मराठ्यांचं हक्काचं आरक्षण आहे मराठा आणि मरा कुणबी एकच हे सिद्ध झाले देऊन टाका ना बीड मध्ये प्रचंड जातीवादाच तुम्ही बघितलंय तुम्ही स्वतःला आता थंड झालंय परंतु दोन्ही समाजाला आव्हान आहे की आपण शांत राहा कारण आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाहीये सांगितल्या बरोबर समाज आधीही शांत होता आता पण दादा शांत आहे पण हे जातीवाद मान्य आपल्याला पण नाही म्हणून आपण हाय बावीस तेवीस दिवसापूर्वी आपण आव्हान केलेलं की शांत आणि शंभर टक्के शांत त्यांच्या बाजूने सुद्धा आव्हान होणं खूप गरजेचं आहे करते आरोप करते तुम्ही जातीवाचे उल्लेख केले त्यामुळे मी आतापर्यंत बोललो नाही जातीविषयी एक शब्दही बोललो नाही प्रामाणिकपणानं तुमच्या समोर मी माझी बाजू मांडलेली मी जातीला खालच्या ग्राउंड लेव्हलच्या कुठल्याही ओबीसी बांधवाला कधी दुखवलेला नाही नेते ही विरोध करते म्हणून त्यांना मी विरोध करतोय फक्त कारण नेता हा कोणाचाच विरोध करतो परंतु आपल्याला गाव खेळत राहायचं ओबीसी बांधवाचं मराठा बांधवाचं आपलं रोजचं एक ताठी आपल्याला एकमेकात राहायला लागतंय यांचं ऐकून आपण दुई निर्माण होऊ द्यायची नाही म्हणून मी मोठ्या मनानं आव्हान केलं की आपण सगळ्यांनी शांत राहा आणि शांत आहेत फक्त आता त्यांच्याकडून आव्हान होणं खूप गरजेचं पण ते करत नाही बघा ते त्यांना शांतता बिघडायची असं जाणकारी तुम्ही सुरू केली पाच पिढ्यापर्यंत पाडा ती जातच संपवा जी मराठीने संपवली अशा शब्द आल्यामुळे हे सगळं वातावरण चिघळलं गेलं पाडा तर कोणी म्हणतो ते बी म्हणते एकामेकाला पाडा म्हणजे जे काय जातीवत असतो का तेही त्यांच्या विरोधी उमेदवाराला एकमेकाला म्हणतातच ना पाडा मग काय थोडाच अतिवाद देऊ मी बोललो नाही मी बोललोच नाही मी नावच नाही सांगितलं नाही मी नाही का निवडणुकीतच नाही रिझल्ट काय असेल की दोन्ही ठिकाणी लोकांनी ऐकले नाही नाही पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फी आहे परंतु कोण निवडून येईल हे सांगायला मी निवडणुकीत नाही माझा समाज नाही मी नाव घेतलंच नाही ना पर्सनल की याला पाडा तसं म्हणलं असतं तर मग आमची प्रतिष्ठा पणाला लागली असती जनतेला आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त त्यांना एवढं सांगितलंय पाडा पण मताची ताकद दिसली पाहिजे मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही जर मस्ती असली समजा की आम्ही नाही सांगून म्हणायची मग विधानसभेत बघू येऊन आता विधानसभेत बघू तुम्ही कसं निवडून येतात काय काय या तुभी ते पालकत्व त्यांच्याकडे पालकमंत्री ते शांतता तर राहिले पाहिजे हे त्यांची जबाबदारी परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचा सांगत नाहीयेत वैयक्तिक टिप्पणी आपण केली चार तारखेपासून म्हणजे चार जून पासून मराठा आरक्षण कशा अंमल सगळ्या स्वारीची अंमलबाजाव आणि मराठा आणि कुणबी एकच हा काय बारीक जर सगळ्या स्वयंची अंमलबाजावणी दिली नाही आणि मराठा आणि कुणबी एकच हे जर नाही मंजूर केलं तु तर मग मात्र शंभर टक्के विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उभा करण्यास सगळ्यात धन्यवाद